नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपली जी चर्चा चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या संबंधी, त्या चर्चेत मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आज आपण थोडासा वेगळा विषय घेतोय. बऱ्याच वेळा द्राक्ष बागायतदारांना खूप अडचणीचा ठरणारा विषय म्हणजे तणनाशक. एखाद्या वेळी खाली गवतावरती तणनाशक मारत असताना चुकून वाऱ्यानं वेलीवर उडलं जातं. बऱ्याच वेळा कामगारांच्या चुकीमुळं बाटल्यांचा नेमकेपणाला अंदाज न आल्यामुळं आपलं औषधाच्या ऐवजी आपलं तणनाशक त्या टाकीत ओतलं जातं आणि ते बागेला फवारलं जातं. अशा वेळी किंवा बऱ्याच वेळा बागेवर कोणत्या ना कोणत्या कारणानं तणनाशक फवारलं जातं. मग त्यात टुफोर्डी असेल, थ्रामोक्झोन असेल, ग्लायफोसेट असतील, अशा वेगवेगळ्या तणनाशकांचा बागेवर परिणाम होतो. मग तो परिणाम कसा आपल्याला कमी करता येईल ह्या विषयावर मी आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे ते पीक कोणतेही असू द्या, अगदी द्राक्ष असू द्या, झाडं असू द्या, वेगवेगळ्या प्रकारच्या झेंडू असू द्या किंवा कारल्यासारखी पिकं असतील, भाजीपाला असू द्या, कोणत्याही पिकावरचा प्रभाव आपल्याला कमी करता येईल. समजा तणनाशक फवारलं आणि अगदी थोड्या वेळात आपल्याला ते समजलं तर आपल्याला त्याच्यावरचा नेमका उपाय माहीत नसल्यामुळे आपल्याला त्या बागा काढाव्या लागतात, पिकं काढावी लागतात. परंतु त्याचा हार्मफुलनेस जो आहे म्हणजे त्याची नुकसानीची पातळी आपल्याला नक्की कमी करता येते. ती कशी करावी आणि कोणत्या अवस्थेत असताना आपल्याला काय काय मारता येईल ह्याच्यावर मी आज आपणाशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितपणानं सांगतो की जो प्रभाव आहे तणनाशकांचा तो खूप कमी करता येईल. जेवढ्या लवकर तुम्ही ह्याच्यावर काम कराल तेवढा लवकर फायदा मिळेल आणि जेवढं उशिरा काम करेल तेवढा उशिरा फायदा होईल. सगळ्यात पहिल्यांदा आपण ग्लायफोसेट ह्या विषयावर आज आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. वेलीवर जर ग्लायफोसेट फवारलं गेला असेल आणि ते जर आपल्याला अगदी लवकर समजलं तर पहिलं काम चिलेटेड झिंक एक ग्रॅम आणि शंभर लिटर पाण्याला एक किलो अमोनियम सल्फेट, म्हणजे शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम चिलेटेड झिंक आणि एक किलो अमोनियम सल्फेटनं बाग अगोदर धुवून घ्या. बाग जर आपण चांगली धुवून घेतली एकदा किंवा तीन तासाच्या अंतरानं पुन्हा दोन वेळा, तर आपल्याला त्या अमोनियम सल्फेटमुळं आणि झिंकमुळं त्याचा वेलीचा प्रभाव कमी करता येतो. होतं काय, ज्यावेळी आपण वेलीवर हे तणनाशक फवारतो त्यावेळी ते पहिलं तणनाशक काय काम करतं, तर त्या बागेची पर्णरंध्र बंद करण्याचं काम करतं, त्याचं शोषण बंद करतं. आणि शोषण बंद झाल्यामुळं त्या वेली पिवळ्या पडत खाली जातात आणि त्या मरतात. हे त्यातलं मुख्य स्तोत्र आहे, हे लक्षात घ्या. मग त्यात अनेक शास्त्रज्ञांनी आपलं योगदान दिलं आणि द्विदलसाठी वेगळं म्हणजे सिलेक्टेड विडीसाइड्स त्यांनी काढली, जशी सिलेक्टेड इन्सेक्टिसाइड्स काढली, जशी सिलेक्टेड फंगीसाइड काढली, तशी सिलेक्टेड विडीसाइडसुद्धा अनेक शास्त्रज्ञांनी त्यांचं आयुष्याचं योगदान देऊन काढली. ह्यानं प्रोग्राम एकच होतो की डायकॉट आणि मोनोकॉट म्हणजे एकदल आणि द्विदल ह्यात मोठा फरक त्यांनी हा ठेवला. आणि डायकॉटच्या रेस्पिरेटरी सिस्टम वेगळी आहे आणि मोनोकॉटची रेस्पिरेटरी सिस्टीम आहे असं त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यासाठी वेगवेगळी तणनाशके त्यांनी शोधून काढली आणि आज ते आपण <coughs> अगदी बिनधास्तपणे वापरतोय. बागायतदार बंधूंनो, फक्त एक गोष्ट यात लक्षात घ्यायची आपण की पर्णरंध्र बंद झाल्यामुळं त्याला शोषण मिळत नसल्यामुळं ते वेली स्वतःचं अन्न स्वतः तयार करण्याचं बंद करतात, कारण त्याला कार्बन डायऑक्साईड मिळत नाही, त्यामुळे ते वेली पिवळ्या पडत जमिनीपर्यंत मरून जातात. हा त्यातला मुख्य स्रोत. ग्लायफोसेटमुळं काय होतं, हे अन्नद्रव्य करायचं बंद होतं, हाडातोड बंद होतात आणि त्या जळत अगदी मुळापर्यंत जातात. त्या वेलीचं आपल्याला पहिल्यांदा डिटॉक्सिफिकेशन करायचं असेल तर झिंक हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. झिंक हा वेलीतल्या सगळ्या घटकांचं डिटॉक्सिफिकेशन करण्याचं काम करतो, ही गोष्ट नेमकी लक्षात घ्या. काय करा, शंभर लिटर पाण्याला एक किलो अमोनियम सल्फेट आणि चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम टाका आणि वेल किंवा बाग ज्याच्यावर तणनाशकाचा प्रभाव पडला ते चांगलं धुवून घ्या. त्यानंतर त्याला अमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिडची फवारणी घ्या. त्यानंतर युरॅसिल आणि सिक्स बी एची फवारणी घ्या. ह्यानं काय होतं, वेलीतला आपण जे म्हणतो सूक्ष्म निर्मितीसाठी आपण त्याचा उपयोग करतो, पण तणनाशक न गेल्यानंतर सुद्धा त्याचा फायदा होतो. यानं काय होतं, वेलीची सायटोकायनिन लेवल वाढते आणि डी एन ए आणि आर एन ए मेंटेन ठेवण्याचं काम युरॅसिल करतं. त्यामुळे काय काय होईल, जे हाडातोड आपली बंद आहेत ते जास्तीत जास्त उघडतील, म्हणजे पर्णरंध्र बंद आहेत ते उघडतील. त्याच्यातून amino acid, seaweed, fulvic acid प्रति लिटर शंभर लिटर पाण्याला शंभर शंभर ग्रॅम टाका आणि स्प्रे घ्या. आणि तिसरा स्प्रे कोणता, युरॅसिल आणि सिक्स वेचा फवारणी घ्या. ह्यात अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की वेलीला ह्या काळात ऊर्जा लागते.
जशी धावपटूला ऊर्जा लागते आणि धाप लागल्यानंतर त्याला ग्लुकोज देतात, तसं त्या वेलीला ऊर्जा लागते. ऊर्जेसाठी मग तुम्ही साखर फवारू शकता, गूळ फवारू शकता, ग्लुकोजची पावडर शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम टाकून ग्लुकोनची पावडर मेडिकलला जे आपण खातो ती मिळती, ती सुद्धा तुम्ही फवारू शकता, जेणेकरून वेलीला ग्लुकोज जास्त मिळेल. ह्याच वेळी आपण लस्टर शंभर लिटर पाण्याला एक लिटर टाकून जरी फवारलं तरीसुद्धा आपल्याला त्याचा अत्यंत चांगला फायदा मिळतो, तुफान फायदा मिळतो. वेली ह्या आपल्या ह्या तीन चार फवारण्या दिल्यानंतर वेलीची तणनाशकाची क्षमता अत्यंत कमी आहे आणि वेल वाचण्यासाठी चांगला फायदा होतो. फक्त एक, जेवढं काम लवकर करता येईल तेवढं लवकर करण्याचा प्रयत्न करा. कोणतेही टॉक्सिक औषध देऊ नका. वेलीला फक्त थोडं पाणी द्या. वेलीला इतर खताची मात्रा कोणतीही जमिनीतून देऊ नका. एक तीन ते चार दिवसात तुम्हाला वेलीला चांगला फरक पडलेला दिसेल आणि चांगला फरक पडला की हीच प्रॅक्टिस पुन्हा एकदा करा. एवढं करा बागायतदार मित्रांनो, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ किंवा हा संवाद आपला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळतील. धन्यवाद.